स्मिताताईंच्या प्रचाराच्या निमित्ताने आजची ही सगळी महायुतीची बैठक आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्या निमित्ताने मंचावर उपस्थित त्यांचं अतिशय दणदणीत भाषण आपण या ठिकाणी ऐकलं ते गुलाबभाऊ, अनिल दादा, सर्व आमदार, माजी आमदार, ते उल्हासदादा एटेदादा माजी खासदार, सर्व पक्षांचे नेते, आपल्या उमेदवार स्मिताताई आणि उपस्थित सर्व कार्यकर्ते, बंधूंनो आणि भगिनींनो आणि पत्रकार मित्र, इतके जण बोलले आणि त्यामुळे आता मी काय बोलू असा प्रश्न माझ्यासमोर आहे. गुलाबभाऊ, अनिल दादा आणि सगळ्यांनीच उल्लेख केला निष्ठेचा. आणि खरंय, गेल्या वेळी तिकीट जाहीर झालं, मेळावे झाले, पोस्टर बॅनर छापले गेले, मिरवणुका निघायला लागल्या गावोगावी. आणि मागाच्या शेवटच्या दिवशी, अगदी शेवटच्या दिवशी पार्टीने निर्णय बदलला. स्मिताताई यांचं तिकीट बदललं. थोडा अवघड प्रश्न होता, हा निर्णय अवघड होता, पण हा निर्णय झाला. तसाच गेल्या वेळी हरिभाऊसाठी झालेला होता. तुला भाऊ बरोबर आहे किशोरप्पा, मागच्या वेळी रावेर मतदारसंघामध्ये शेवटच्या दिवशी जसं स्मिताताईंचं तिकीट त्या ठिकाणी कमी झालं, तसं हरिभाऊ जावळे यांचं तिकीट कमी होऊन रक्षाताईंना शेवटच्या दिवशी तिकीट देण्यात आलेलं आहे. त्यावेळेला लोकांमध्ये आक्रोश होता, गावकऱ्यांमध्ये आक्रोश होता, कार्यकर्त्यांमध्ये आक्रोश होता. असं का हरिभाऊ चार वेळा निवडून आलेले आहेत, मोठ्या मताधिकारी निवडून आलेले आहेत आणि त्यांचं तिकीट तुम्ही का कापता? पण पक्षाने निर्णय घेतला, तिकीट कापलं गेलं. मी त्या दिवशी रात्री अकरा वाजता तिथे गावामध्ये गेलो, सगळं गाव जमलं, आजूबाजूचे चार पाच सगळे कोशीचे लग्न लोक जमलेले आहेत. राग मनामध्ये होता, संताप होता. मी गेलो, त्यांना समजवलं, हरिभाऊनी सुद्धा त्यांना समजवलं. एक दोन दिवस गेले, चार वेळा, दोन वेळा आमदार, दोन वेळा खासदार असलेला माणूस, पण दोनच दिवस गेले. तिसऱ्या दिवशी हरिभाऊ गाडीमध्ये बसले, प्रचाराला निघाले. रात्रंदिवस त्यांनी रक्षाताईंचं काम त्या ठिकाणी केलं, रात्रंदिवस काम केलं, प्रचार केला. ते थांबले नाही, ते थांबले नाही. किंवा माझं तिकीट कसं कापलं गेलं त्याचं कारण द्या, माझ्यावर का अन्याय झाला, ते प्रचाराला लागले. स्मिता त्यांचं तेच झालं. उदय बापू त्या वेळेला होते. काय नाही, दोन दिवस थोडं राग आला, नाराज झाले. तिसऱ्या दिवशी अतिशय जोमाने कामाला लागले, प्रचार केला. आपल्या मतदारसंघात जवळपास पन्नास हजार मतांचं लीड अमळनेरमधून, सत्तेचाळीस हजार मतांचं लीड त्यांनी अमळनेरमधून त्या ठिकाणी दिलं. त्याला म्हणतात निष्ठा. ही पक्षनिष्ठा, ही खरी निष्ठा आहे. आणि तुम्ही निष्ठेच्या गप्पा करता. मला आठवतं यांना चाळीसगावकरांना म्हणजे खासदार आहेत उन्मेष दादा, भारतीय जनता पक्षामध्ये त्यांचा प्रवेश झाला, दोनच महिने झाले असतील, विधानसभेच्या निवडणुका लागल्या, त्यांना आपण तिकीट दिलं. खरं म्हणजे त्यावेळेला खडसे साहेबांनी विरोध केला, त्यांचा उमेदवार तो सूर्यवंशी होता चाळीसगाव मधला, हे म्हटलं नाही, याला आपण शब्द देऊन घेतलेला आहे, तिकीट याला द्यावं लागेल. विचारा त्यांना आले जाऊन, त्यांनी नाही सांगणार स्टेजवरून. विधानसभेची आमदारकी त्यांना दिली, तिकीट त्यांना दिलं, त्यांना निवडून आणलं, आमदार झाले. चाळीसगावमध्ये अनेक लोक तिथे तिथे सिनियर आहेत, ज्येष्ठ आहेत, अनेक वर्ष पक्षाचा झेंडा घेऊन बिचारे प्रत्येक निवडणूकमध्ये ग्रामपंचायत पासून तर आमदारकी खासदारकीपर्यंत नाचतायत. अनवाणी पायाने काही लोक कार्यकर्ते आहेत, गरीब दुबळे बिचारे झेंडा घेऊन त्या ठिकाणी पक्षाचा वावा करतायत, जिंदाबाद करतायत. ते काहीच नाही आज. चाळीस चाळीस पंचवीस वर्ष झालेत पक्ष स्थापनेपासून, जनसंघापासून दिवा घेऊन फिरतायत. चाळीसगावमध्ये सुद्धा कार्यकर्त्यांची मोठी शृंखलाच आहे, मोठी शृंखला आहे. पण त्यांना असं कधी वाटलं नाही तुम्ही आमदार व्हावं का जिल्हा परिषद सदस्य व्हावं का पंचायत समिती सदस्य व्हावं, असं कुणालाही वाटलं नाही, वाटत नाही आजही. पण यांना आयतं मिळालं, दोन महिन्यामध्ये आमदार झाले, टर्म पूर्ण झाली, खासदारकी लागली, खासदारकीचं तिकीट पुन्हा त्यांना दिलं, पाच वर्ष खासदार राहिले. समजा पक्षाला काही वाटलं काही असेल, त्यांच्याबद्दल कुरबुरे असतील, बोलणार असेल, वरच्या नेत्यांनी निर्णय घेतला, तुमचं तिकीट कापलं, तुम्हाला एवढं काय झालं, तुमच्यावर कोणता अन्याय झाला? पक्षात आल्याबरोबर तुम्हाला आमदारकी मिळाली, तुम्हाला खासदारकी मिळाली, तर तुम्ही म्हणता आमच्यावर अन्याय झाला? ही निष्ठा आहे तुमची. आधी सांगितलं पक्षाने निर्णय घेतला, मला मान्य आहे, मी पक्षाचं काम करेन. आठ दिवसामध्ये तुमचा निर्णय बदलला, गेले दुसऱ्या पक्षामध्ये, केलं बाराच्या करंजा ठिकाणी उभं केलं, तिकीट दिलं. सांगा तुम्ही, मी एवढं काम केलं, पहिल्या दहा मध्ये मी पार्लमेंटमध्ये आहे, इतके प्रश्न मी विचारले. मग माझा त्यांना सवाल होता, जर तुम्ही एवढं काम केलं, एवढे लोकप्रिय आहात, पाच वर्ष खासदार, पाच वर्ष आमदार, मग आपण का नाही लढला? आपण खासदार केलं, पवार तिकीट का नाही घेतलं? उभं राहायचं होतं. लोकांनी ठरवलं असतं तुम्ही किती लोकप्रिय आहात, किती मतं आपल्याला पडतील. पण बंदूक करण पवारांच्या खांद्यावर, तू उभा राह, तू उभा राह. मला कळालं, तिने सांगितलं होतं मातोश्रीवर की तुम्ही उभे राहा, तुम्ही खासदार आमदार होते. नाही नाही, मी नाही, हा हा एकदम तरुण आहे, हा कसं काय तरुण आहे, आपण काय म्हातारे झालो का आता? त्यांना तिकीट दिलं, त्यांना उभं केलं. पण मित्रो, विषय हा निष्ठेचा आहे. निष्ठा कशी असते? स्मिताताईंकडे बघा, हरिभाऊंकडे बघा, आणि मी मी म्हणून चालत नाही, इथे पक्षाशिवाय कोणी मोठा नाही. माझे नातेवाईक एवढे, माझ्या जातीपातीचं असं आहे. स्मिताताईंच्या बाबतीमध्ये सांगितलं जातं की या ब्राह्मण आहे, तो नवीनच शोधली घरात. आता हे बाई कधीपासून ब्राह्मण झाली? ब्राह्मण आहे म्हणे ती, इंटरकास्ट लव्ह मॅरेज झालं म्हणे उदय बापूंचं. हा प्रचाराचा मुद्दा आहे, असा मुद्दा होऊ शकतो प्रचाराचा. अरे तुमचं कर्तृत्व तुम्ही सांगा, तुमच्या पक्षाने काय केलं, तुम्ही काय केलेलं आहे, तुमच्यात काय गुण आहे ते तुम्ही सांगत नाही आणि इकडे जातीपातीवर बोलताय. पण मित्र, ही निवडणूक जातीपातीची नाही आहे, ही निवडणूक पैशाची नाही आहे, ही निवडणूक देशाच्या भविष्याची आहे. गुलाबभाऊंनी सांगितलं आणि खरं सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं की ही निवडणूक ही तुमच्या आमच्या आपसातल्या भानगडीची नाही आहे, ही गावाच्या भानगडीची नाही आहे, ही जिल्ह्याच्या भानगडीची नाही आहे, तर ही देशाच्या अस्तित्वाची निवडणूक, देशाला महासत्ता करण्याची निवडणूक आहे. पाकिस्तान सारखं राष्ट्र, गुलाबभाऊंनी उल्लेख केला, तुम्ही आठवा दहा वर्षापूर्वी काय परिस्थिती होती? पाकिस्तान सारखं राष्ट्र चिमूटभर राष्ट्राची सुई तयार होते स्वतःच्या देशामध्ये. केवढं दम भरायचं आपल्याला, केवढी दादागिरी करायचे. चायना सारखं एवढं मोठं राष्ट्र, बॉर्डरवर आपल्या सैनिकांना कसं भिडायचं, काय काय दमबाजी करायचं. या आठ दहा वर्षामध्ये तुम्ही कधी ऐकलं का नाव पाकिस्तानचं? ऐकायला तुम्हाला पाकिस्तानचं नाव काहीच नाही राहिलं. पाकिस्तान जगाच्या नकाशावर आहे की नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. पाकिस्तानमध्ये प्रत्येक नागरिकाला वाटतं की आपण आता हिंदुस्थानातून जायला पाहिजे, विलीनच व्हायला पाहिजे. पाक व्याप्त काश्मीर मधल्या लोकांना वाटतं की आम्हाला खायला ब्रेडचा तुकडा नाही, प्यायला इथे पाणी नाही, आम्ही कशासाठी राहावं? मुलांच्या शिक्षणाची अवस्था काय झालेली आहे, रोजगाराची अवस्था काय झालेली आहे. आणि ते सुद्धा पाकिस्तानात राहायला तयार नाही. त्यांचे इंटरव्ह्यू येत आहेत, मुलाखती येत आहेत. काय राहिलं पाकिस्तानचं? कुठे गेला पाकिस्तान? मोदीजी पंतप्रधान झाले आणि तेव्हापासून ईंट का जवाब पत्थर से असं म्हणत आम्ही त्यांना प्रत्येक गोष्टीला जबाब दिला. आणि आज पाकिस्तान आमच्या समोर कुठे शिल्लक राहिलेलं नाही. आज जगामध्ये आमची जी किंमत आहे, आमच्या देशाची जी किंमत आहे, आमच्या पंतप्रधानांची किंमत आहे, ती आज कुणाचीच नाही मित्र. सगळ्या अमेरिकेमधल्या बँकेने सर्वे केले, रशियामध्ये झाले, जपान जर्मनमध्ये झाले, युरोपमध्ये झाले, सगळ्यांच्या सर्वेमध्ये देशातला सगळ्यात लोकप्रिय नेता कोण? नरेंद्र दामोदर मोदी. आमचे पंतप्रधान हे एक नंबरवर आहेत, एक नंबरवर जगाच्या पाठीवर. हे मी देशातलं बोलत नाहीये. आणि म्हणून असे पंतप्रधान आम्हाला मिळाले, त्यामुळे आम्ही सगळे नशिबान आहोत. आपण या पक्षाचे शिलेदार आहोत. तुमच्या भरोशावर ही निवडणूक आपण या ठिकाणी लढणार आहोत. वेळ खूप झालेला आहे, खूप बोलायला मुद्दे आहेत, पण आज तेवढा वेळ सुद्धा नाहीये. सगळ्यांना घरी जायचंय, लांबवरपर्यंत जायचंय.
मला सुद्धा रात्री नांदेडला निघायचं म्हटलं, उद्या रामनवमी म्हणून मी विचार करतो की थांबून जाऊ म्हणून महाराष्ट्रावर फिरायचं आहे. पण आता ही तुमची जबाबदारी आहे. गुलाब भाऊंना बाहेर राहावं लागेल, अनिल दादांना बाहेर राहावं लागेल. वेगवेगळ्या पक्षाचे आम्ही आहोत, युतीमधल्या सगळ्यांवर जबाबदारी आहे. आणि म्हणून आम्ही सगळे फिरू, आम्ही सगळे राहू असं होणार नाही. आणि म्हणून तुम्ही आज जबाबदार कार्यकर्ते आहात. ही सगळी जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे. तुम्हाला ही निवडणूक लढायची आहे. लीडच्या बाबतीत सगळ्यांनी सांगितलं, काही चिंता नाही. आपण सगळे एक जण झालो ना, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, इथे शिवसेना आहे, इथे आरपीआय आहे, कवाडे गट आहे, जनतेचा पक्ष आहे, मनसे आपल्या सोबत आहे. आपण सगळे एकत्र झालो तर मला वाटतं मतं सुद्धा मोजता येणार नाही इतक्या मोठ्या प्रमाणात. आणि तुम्हाला खोटं नाही वाटत, माझं मागे लक्षात घ्या तुम्ही, महाराष्ट्रामध्ये, मी देशातलं म्हणणार नाही, पण महाराष्ट्रामध्ये जळगाव आणि रावेर या दोन जागा सर्वाधिक मतांनी निवडून आल्या तुम्हाला दिसतील, सर्वाधिक मतांनी. मी आकडा सांगत नाही, पण महाराष्ट्रामध्ये नंबर एक ची मतं ही आपल्या जिल्ह्यातून दोघी जागेला या ठिकाणी मिळालेली असतील. ते चित्र तुम्हाला जेव्हा निकाल लागेल चार जूनला त्यावेळेला तुमच्या लक्षामध्ये येईल. आणि म्हणून मित्र, आपण कामाला लागायचं आहे. या ठिकाणी आपल्याला फॉर्म भरायचा आहे. अगदी शेवटच्याच मुद्द्यावर मी येतो. जाऊ द्या, मोदीजींना आपल्याला पंतप्रधान करायचं आहे, या देशाला महासत्ता करायचं आहे. बाकी कामं होत राहतील, विमानतळ होतील, मेडिकल कॉलेज झाले तर दीड हजार कोटीचं धरणं होतील, काय जी होतील आणि असे होतील. त्या रस्ते आपण जिकडे पहा तिकडे काय झालेले आहेत. पूर्वी आम्ही फॉरेन मध्ये जायचो तेव्हा आम्हाला कौतुक वाटतं की सर सिमेंटचे रस्ते कसे काय. आता इथे कुठेही जा, अख्ख्या महाराष्ट्रावर फिरा, देशभर फिरा, कुठेच रस्त्याला खड्डा नाही. चार पदरी रस्ते झाले, सहा पदरी रस्ते झाले, केवढा बदल झालेला आहे. तरी समोरचे लोक म्हणतात मोदींनी काय केलं, काय बोला. आणि आजकाल राजकारणाचा स्तर तर इतक्या खाली गेलेला आहे. गुलाब भाऊ, परवा तुमच्या माजी नेत्यांचं भाषण मी ऐकत होतो, काय काय बोलताय. नकली सेना म्हटल्यानंतर एवढा राग आला की त्यांनी इतका अपशब्द पक्षाबद्दल वापरला, नेत्यांबद्दल वापरला की तुम्ही ते वापरू नाही. मी मुलाखतीमध्ये सांगितलं माझ्या की तुमच्याकडून अपेक्षा नाही होईल, तुमच्याकडे अपेक्षा नाही. आपण काय बोलतोय पण तारतम्य आपण ठेवलं पाहिजे. ठीक आहे, तुम्ही फ्रस्ट्रेशन मध्ये आहात, तुम्ही निराश आहात, पण बोलताना आपण काय शिवी देतोय, किती अपशब्द वापरतोय, त्याचं भान मला आपण ठेवलं पाहिजे असं वाटतं. तुमच्याकडून ही अपेक्षा नाही. ते तुमचं भांग देणारा कोंबडा आहे, त्याला बोलू द्या काय बोलत असेल ते, तो बोलेल सकाळपासून तो कुसकू करत राहतो. पण तुमच्याकडून ही अपेक्षा नाही लोकांना, जनतेला अजूनही. कारण आपण बाळासाहेब स्वर्गीय बाळासाहेबांचे वारसदार आहात, त्यांनाही वापक होतो, त्यांनी मुलांना सगळं हसण्यावर घ्यायचे, गमतीत घ्यायचे, पण आपल्याकडून ही अपेक्षा नाहीये. आणि म्हणून मला वाटतं राजकारणाचा स्तर कसा चांगला राहील याची काळजी सगळ्या नेत्यांनी घेण्याची आवश्यकता आहे. जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही. स्मिताताई याच आपल्या उमेदवार राहतील या बाबतीत कोणी मनामध्ये शंका ठेवायचं नाही. त्यांचाच प्रचार आपल्याला करायचा आहे, त्यांनाच मताधिक्य निवडून आणायचं आहे. आणि मतदान फॉर्म म्हणजे आपला निवडणुकीचा फॉर्म हा पंचवीस तारीख आपली शेवटची आहे, पंचवीस तारीख आपली शेवटची आहे. आपल्याला काही तारखा आपण काढलेल्या होत्या, स्मिताताईंनी मुहूर्त काढलं होतं बावीस तारखेचा, बावीस तारखे, पण बावीस तारखेला लग्न इतके, लग्न किती एवढी मोठी आहे आणि परत कानटोचायचे कार्यक्रम आहे. एकच दिवस सगळ्या दोन कानटोचायचा कार्यक्रम आहे. मला कार्यकर्त्यांनी सांगितलं, भाऊ हा कट्टा गठ्ठा बाबा पत्रिकेचा शंभरच्या वरच्या पत्रिका बावीस तारखेच्या आहे. कानटोचायचे कार्यक्रम सगळीकडे आहेत, कार्यकर्ते येतील कसे फॉर्म भरायला? आणि आपला संकल्प आहे यावेळेला की या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त फॉर्म भरायला गर्दी कुठे असेल, कुठे असेल तर जळगावला असेल. सगळ्या महाराष्ट्रातल्या गर्दीचं रेकॉर्ड आपल्याला यावेळेला तोडायचं आहे. आणि ज्या दिवशी आपण फॉर्म भरू म्हणजे पंचवीस तारखेला आपल्याला फॉर्म भरायचा आहे, शेवटचा दिवस आहे पंचवीस तारीख. स्मिताताईचा फॉर्म भरायचा आहे आणि रक्षाताईचा फॉर्म भरायचा आहे. आणि या दिवशी आपल्याला गर्दीचं रेकॉर्ड या जळगाव शहरामध्ये करायचं आहे. विरोधकांनी प्रचारच बंद केला पाहिजे की बाबा आता काय करायचं, लाखाच्या वर लोक तर नुसते इथे फॉर्म भरायला आले, माझं मत मागायचे कोणाकडे, जायचं कोणाकडे, हा प्रश्न विरोधकांना पडला पाहिजे. त्या पोटामध्ये गोळा आला पाहिजे, त्याची बडबड बडबड जाऊन द्या आपल्या त्यांना. अनेक लोक म्हणजे त्यांना उत्तर द्या, उत्तर द्या, म्हणजे अशा लोकांना काय उत्तर द्यायचं, यांना काय उत्तर द्यायचं आपण, यांना उत्तर आपण द्यायचं आहे, हे मतदानातून द्यायचं आहे. आणि निवडणुकीच्या दिवशी फॉर्म भरताना लाखाच्या वर गर्दी आपल्याला आणायची, लाखाच्या वर. त्याच्यामध्ये कुठे हॅगे होता कामा नये. जेवढ्या गाड्या घोड्या काय असतील नसतील आपल्या खाजगी बाहेरच्या इकडच्या तिकडच्या ट्रक ट्रॅक्टर सगळे भरून पंचवीस तारखेला आपण या ठिकाणी फॉर्म भरायला यावं. आणि एक नवीन रेकॉर्ड मतांचं तर आपण करू, पण फॉर्म भरताना सुद्धा एवढं रेकॉर्ड कुठे महाराष्ट्रात महाराष्ट्रात झालं नसेल तर रेकॉर्ड आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. हे पंचवीस तारखेला आपल्याला एक वाजता साडेबारा पर्यंत सगळ्यांनी या ठिकाणी यायचंय, जेवण खावण करून यायचंय, बरोबर आहे ना? आणि एक लाख लोक आल्यावर सगळा गोंधळ उडेल, तेवढी व्यवस्था आपल्याला करता येणार नाही. आणि मग सगळ्यांनी त्याच्या अकरा साडे अकराला जरी घरून निघाले तर एक तासामध्ये सगळे येतात, फार मोठी असेल दीड तास लागेल, पण साडेबारा वाजेपर्यंत आपण सगळ्यांनी फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी यावं. आणि त्या दिवशी आपल्या सगळी ताकद, आपली शक्ती या ठिकाणी त्या महाराष्ट्राला, त्या सर्व विरोधकांना या ठिकाणी दाखवावी.